दिव्यांगांमध्ये जाणीव जागृती करून सुहित जीवन ट्रस्टचा डोलारा उभारला असून दृष्टीआड सृष्टी निर्माण करण्याचं काम सुरेखाताईंनी केलं आहे. उच्च दर्जाची मानव सेवा त्यांच्या या कार्यातून बघायला मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक नवनवीन संकल्पना मांडल्या आहे. त्यातील दिव्यांगांसाठी राबवलेल्या संकल्पनेचा फायदा दिव्यांगांना होत आहे. हे विद्यालय अक्षमाचे विद्यालय नसून आकांक्षी मुलांचं विद्यालय आहे. अपंगत्वावरती मात करून काहीतरी करायचं ही भावना घेऊन पुढे जाण्याची ऊर्जा यातूनच मिळते. दिव्यांगांना बघताना सकारात्मक दृष्टीने पहा असं आवाहन माजी राज्यसभा सदस्य डॉक्टर विनय सहस्रबुद्धे यांनी पेण येथील सुहित जीवन ट्रस्टच्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये मनोगत व्यक्त करताना केलंय. सुहित जीवन ट्रस्टचा वार्षिक स्नेहसंमेलन व कार्य अहवाल प्रकाशन सोहळा दामोदर नगर, चिंचपाडा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विनय सहस्रबुद्धे माजी राज्यसभा सदस्य नवी दिल्ली यांनी भूषवले. यावेळी यांच्यासह कार्यक्रमाचे विशेष अतिथी प्रकाश आपटे अध्यक्ष सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि नायब तहसीलदार प्रसाद कोलेकर, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, प्रमोद जाधव, विनायक धोत्रे यांच्यासह इतर मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.